माणसामध्ये काही कारणांमुळे रक्तांची कमतरता असली की त्याला रक्त दिलं जातं. अशाच प्रकारे प्राण्यांमध्येही रक्तसंक्रमण केलं जातं. माणसांप्रमाणेच प्राण्यांमध्ये सुद्धा रक्तसंक्रमण ज्या त्या रक्तगटानुसार केलं जातं. मुळात रक्त हे कनेक्टिव्ह पेशींचा संच असतो, ज्यामध्ये प्रामुख्याने रक्तपेशी आणि प्लाझ्मा असतात. या प्रक्रियेत एका प्राण्याचं पूर्ण रक्त किंवा रक्ताचे घटक जसं की लाल रक्तपेशी, प्लाझ्मा, प्लेटलेट दुसऱ्या रक्तक्षय असलेल्या प्राण्यास दिल्या जातात. सध्या कुत्रा, मांजर, गाय, बैल, म्हैस यामध्ये रक्तसंक्रमण केलं जातं, पण घोड्यांमध्ये रक्तसंक्रमणाचं क्वचितच प्रयोग झालेत. मुंबई आणि उदगीर येथील पशुवैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्राण्यामधील रक्तसंक्रमणांबाबत संशोधन झालंय. एवढंच नाही तर 1999 मध्ये मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालयात प्राण्यांसाठी देशातील पहिली प्राण्यांची रक्तपेढी स्थापन करण्यात आली. या महाविद्यालयात श्वानांच्या लाल रक्तपेशींचा जीवनकाल या महत्त्वाच्या विषयावरही संशोधन झालंय. आजपर्यंत अनेक शेतकऱ्यांना रक्तसंक्रमण फायदेशीर ठरलंय.